तुम्हाला घ्यायची का? एक बारा बाई मान. पोपट, ए, पोपट, ए. चौरे इथं 10, 11 बाय किलो, 11, 12, 13, 14, 15 बाय किलो, 15, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो. पटकन उरक इथं मुंडकाला घालून तेच बोलायला मग. 35, 35 रुपये किलो, 35 रुपये, 35. अय उद्या घे चला, 35 झाले, 35. 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो बाबा, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो. कमी झाले नाही ना? 40 कमी झाले. अय, 40 कमी झाले. 20 रुपये म्हणजे पोपट, पोपट एक मान, एक उद्या घे मान. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13, 14, 15, 16, 17, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये किलो, 18, 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 मान लोखंड बाई मान एक तुला किती दोन केक रे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो बाई हा मान. अरे अरे पटकन. 25 रुपये किलो, 25, साईडला 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो. अरे अरे अरे.
5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
15 रुपये.
एक आत्या मांडा, एक येळवंडे महाराज मांडा, एक राठोड. 20, 25, 26, 30, 31, 32, 35, 36, 40, 40 रुपये कारले, 40, 40 रुपये मांडा. एक चौरे मांडा, एक सुनीता मांडा, एक भाभी मांडा.
400, 410, 410, 15, 20, 25. चला उद्या घे, चला चव्हाण, चला दादा. 425, 30, 35, 40, 450. दोन करा तुम्ही. 450, 20 रुपये किलो, 20. हे मोठा 460, 460, 460, 460. पोपट किती माणसे?
30 रुपये किलो कारले गेलो. सुनीताने घेतलेले मला वाटतं.
ए रमजान.
20 रुपये बोला. दोडके, दोडके चालू आहे बरोबर माग. ठीक आहे, बोला केरो चल दोडके बोला. 25 रुपये, 25, 30, 30, 31, 32, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43. बोले दादा. 43, 44, 45, 45 रुपये मांडा. 50 शिकले होते ना.
चला भेंडे बोला उड्या. चला भेंडी बोला. 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15. चला डीके, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. बोलत तुम्हाला 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो. बोलून घ्या. 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21. तुमच्या नाही 21. 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये, बावीस वन, एक आकडे बाई वन, एक आले वन. अ, पोपट चल. ए, शिवून ठेव रे. 22 कसं घेतो? 22 रुपये किलो भेंडी. त्याला विचारा, परत वाटा नको. हा, चला आकडे बाई, अ, वाघ बाई, चल ना. चला शेवगा, शेवगा 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. चला मग सरपंच, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो. जे बोला त्याला भेटन. 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30. इकडे टाकलं पुढं 30, 31, 32, 35, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 41 रुपये किलो, 41 रुपये किलो, 41, 41, 42, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो. कॅरेट आणलं का रे? 45 रुपये किलो, 45. कॅरेट आणलं का? कॅरेट 45 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45. तुम्ही 45, 45 बरोबर करा ना, काढा. 45, 45, 45 कैलास बरोबर मांडा. 45, 46, 46, 46, 47, 48, 50 रुपये किलो मान कैलास, 15 किलो मान. हा, गावठी.
20 रुपये. ओ केदार, मेथी 23. आता मेथी 23, 23, 24, 25, 25 रुपये, 25, 25, 26, 27, 28, 29, 29, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांडा. बोला. मिरच्या 40 रुपये बिगर कमिशन. अलीकडे 40 रुपये कमिशन. हा गवार कोणी बोला. केदार बोला, केदार नाही बोला, धरमदाली बोला. चला जा जाऊ बोला. 50, 50, 60, 70, 70, 80, 80, 80 रुपये गवार. 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 121 गेलेली आदर दिवसा. 85, 86, 87, 88, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 100, 100, 100, 100, 100, 100, 100, 100 रुपये मांडा. एक धरमदाले.
याने दोन.
का?
12 12 कोबी. तीन मांडा लकल हटकर कोबी 12 कोबी 12. आता वाजली की 12.
चला हटकर, चला कोथंबीर. बोला किती किती किती? सगळे येऊन द्या ना, डायरेक्ट इसरू म्हणलं.
अरे माल या.
चला कोथंबीर. 1000 11 12 13 14 15 16 17 18 20 रुपयाला जुडी, 20 रुपयाला जुडी, 21 रुपयाला, 22 रुपयाला, 25 रुपयाला जुडी, 25 रुपये, 30 रुपये जुडी, 30 रुपये जुडी, 30 रुपये जुडी, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये जुडी, 35, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, हा?
तर 31 महिना का 35 कर. तर 37. अरे
39, 40 रुपये जुडी, 40 रुपये, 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 40. बोलायचं लक्ष्मणराव. 40 रुपये जुडी, 40 रुपये जुडी, 40 रुपये, 40 रुपये, 41, 41, 42, 43, 44, 45, 50 रुपयाला जुडी.
मान ना.
ज्याला लागेल त्यांनी घ्या. 10 10 15 15 20. एक जणाला कोणाला देऊ नको, ज्याला लागेल त्याला ते 10 10 15 इथं खाली वतन दे. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 10 रुपये किलो, 10 रुपये किलो मान. याला एक मान. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. मग त्याचे पाला नाही याला. 10 रुपये, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये मान. रोकड बाई मान एक. एक बंद थोडे बाई. हा,
40 ना तेवढी तेवढी
12 रुपये किलो दावर. चला 10 रुपये किलो लिंबू, लिंबू 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो. तू घेऊ नका माझ्यापाशी, अजिबात घेऊ नका माझ्या. 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो. बरोबर 50 दिलं टाकून झालं मोकळं. 50 टाकून दिलं लगेच विकायचं नाही. 50, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. करू 65 रुपये, 65 आहे का? आहे का? नाही म्हणला तो. लिंबा अजून टाकून राहिला तो. 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65. बोला तुला 65, हा? 65, हा? 65, 65 रुपये, 65 रुपये. घे घेऊन फस. 65 रुपये किलो. पटाट. अरे आम्ही इकडे बोलतो, एवढं तुला. अरे 65 रुपये, अरे 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये. मांडू का? मांडू का? ते नाही ते 4 रुपये, 2 4. लिंबाची 60 रुपये किलो. 150, 175, 200 रुपये, 200. हा, असं काय करतो?
मग गावाची ना.
220 करा चला. 300, 375, 400, 400 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450, 475, 500 रुपये घ्या, 500. चला चौधरी मामा, 500 रुपये घ्या, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये बोलून घ्या. 500 रुपये, 500 रुपये, 510 रुपये, 510 रुपये, 15 रुपये, 515, 20, 25, 530 रुपये, 530 मान चौधरी मामा एक मान, ढाले एक मान, 530. तुला किती एक करे एक हटकर मान 200 रुपये. दत्तू गुरबडी किती मांडू?
हो,
और चल कर चालू. ए, 500, 600, 700,
500, 600, 700, 700 रुपये, 800 रुपये, 825, 850, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000, 1100 रुपये, 1100, 1200, 1300, 1300, 1400 रुपये, 1400, 1400, 1400, चला 1400,
1000, मान 1100, 1200, 1500 म्हणतोय ना होता घे.
ए यार, 1400 महिने नको मध्ये बोलू ना.
1400, 1400, 1400,
येडा करतो का काय करतो मग?
1500, 1500 मान, 1500 चालू कर, मांडू नका अजून.
1400, 1500, 1500 रुपये, 1600 रुपये, 1600, 1700, 1700 रुपये, 1700, 1800 रुपये, 1800, 1800, 2000, 1800, 1800, 2000 रुपये, 2000, दोन ठिकाण झाल्या, 2000,
तिचेच कर, काय करायचं? 2000 3000 काय करायचं?
बाळू गडक म्हणतो एक एक लो आकडे बाई, एक बाळू गडक आणि एक आकडे बाई.
2000, 2000 एक बाळू गडा.
कारले सब कारले देता ना. 40 रुपये.
42 रुपये, 42 रुपये, 43, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. एक सागर थोरात, एक बहुमानी. 21 रुपये, 22 रुपये, 30 रुपये, 25 रुपये, 25, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
30 म्हणतो एवढा रे. 25 रुपये. काय 30? चांगली भाऊ मला 31 म्हणते.
भाऊ भाऊ 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये.
इथं मिरचीवाला कोण आहे?
सागर बोलायचं का? 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31, 31, 31 माणूस सागर थोरात.
कोथंबीरवाला मांडायला 31.
50ला काय?
10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16, 17, 18, 19, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26, 26, 27, 27, 28, 28 रुपये, 28 रुपये, 28, 28, 29, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. हो बोलायचं का? 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये गेले, 35 सकाळी. 30 रुपये, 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 हा 30 रुपये. त्यांना माहिती आहे, ते मार्केटवर आले म्हणूनच बोल राहिले ना ते. 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये मांडा. एक गाडे मामा मांडा, एक भगवान राऊत मांडा.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो. बाळू सोडे. 25 रुपये किलो. अरे कोण आहे फोन करून आलाय? 20, 30, 35, 40 मान. गणेश गणेश मांडू का? 40 रुपये किलो, 40.
मामा 50 रुपये वेळा.
200, 205, 210, 210. आता चला टमाटे 210, 210. माल भारी भरती. 210, 210, 215, 220, 225 मांडा. तीन का? तीन मांडा नाथा, तीन मांडा आवड, तीन मांडा सीताबाई, तीन नाथा, तीन आवड, तीन सीताबाई. मांडा सुनीता एकोर एक करायचे चार उचला उदागी. शेवट राहिले एक सीताबाई, तो की तो चौथं झालंय. 100, 100, 100, 100, 100. एक भाभी, दोन गेलं. बोला 100, 100, 5, 10, 15, 20, 30, 40, 50, 150, 60, 70, 80, 90, 200, 200. बोला भगवान. 200, 200, 200, 200. सागर दोन येत, 200 झाले. 102 सागर मांडा.
15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो. तिकडे जाय डोके रुपये किलो, 30 रुपये किलो. नेण्याला एक माड. 30 रुपये नको. कोणाला मांडायची? 30 रुपये किलो. तुम्हाला वाटतं भाऊ चौधरी मामा. 3 रुपये किलो आवळे.
50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये भेळा, 50 रुपये भेळा.
10 रुपये, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 25 रुपये किलो. भगवानराव. 60, 70, 75, 80, 90, 100 रुपये, 100, 100, 100 रुपये, 110 रुपये, 115, 115, 120, 120, 120, 120 रुपये. हे कोण घ्यायचंय त्याला? हे दिलं, हे कोण घ्यायचंय? त्याचा विचार टाकू. 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये.
नंतर करा ना, नंतर.
100, 100, 100. कॅन्सल करा ते. 200, 175, 175. नाही झाले, नाही झाले. कार्यक्रमाला वाढवले. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 200, 205 रुपये, 210 रुपये, 210 रुपये. बोलून घे. 210 रुपये. ते गेले, ते गेले कारण 210 रुपये, 15, 20, 220, 220, 25, 225, 225, 225, हा, 225, 30, 230 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230, 230, 230 रुपये, 230 रुपये, 230.
वाढायचं नाही कोणी हा?
तुम्हाला फोन आहे की नाही का बोलायचा? 230 रुपये, 230, 230. बरोबर. 230, 202. पोपट 10. अंतर तुला किती? हा? ए, तुला 10 केले रे.
दोन मांडा.
ए, बोलू नका. 8 केले का? पुढे चल, पुढे चल.
हात काढा मामा. चला पुढं.
चार मागे पुढं.
पुढं. नाही नाही, हे गुलाब माळी किती?
गुलाबमाळी तीन, गुलाबमाळी दोन आणि तुम्हाला गुलाबमाळी दोन.
तो पाय आता.
160. याचे भाव वाढले. 160 रुपये,
65, 65, 65.
ते पावशेर मध्ये जादा बसते. 165. काळे मामा.
एक एक.
चला, कोणाला घ्यायचे अजून? कोण घेणार टमाटे? अजून कोण घेणार आहे? भाऊ भाऊ एक तागडकर. अजून कोण आहे?
5 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. चांगला माल आहे. 10 रुपये किलो, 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 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये. मांडरे चौको माळी.
100 रुपये, 150 रुपये, 200, 250, 300, 300 रुपये, 305, 310, 315, 320, 330, 350, 400, 405, 410, 415, 420, 430, 430 ला वागे.
50 करा.
450, 450 बोलायचं. 450, 450, 450, 455, 460, 470, 470. एक गावठे मांडा, एक सुनीता मांडा. 10, 150 सागर मांडा.
55.
10 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये कोबी, 12 रुपये, 12 रुपये मांडा.
4 रुपये, 7 रुपये,
एक राशीकर मांडा, एक सागर.
आदर सोडा मामा, आदर सोडा ना. आदर 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15.
आवड चला. ए नाथा कम भावे चल. ओ कमिशन इकू कमी. ए चल नाथा, एवढे 9 बॅगा किलो. चला हो गायकवाड, चला.
बोला. 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. बिगर कमिशन बोला. गाडे मामा, 30 रुपये झाली. 30 रुपये, 30 रुपये. उद्या नाही या भावात. हा, आजच्या दिवशी. बोला. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. एक आवड घ्या, एक पराठे बाई घ्या. भेटल.
14 रुपये भेंडी, 15 रुपये, 16 रुपये, 17, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22, 23, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये भेंडी, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो. बोलायचं कोणाला? आवड बोलायचं. 23, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये. एक आवड, एक चौधरी कर रे. एक शेटगे बाई मांड आणि एक आवड मांड. मयूर मिरची किती हो बोला. ए मिरची मिरची मिरची, अरे अटकर मिरची मिरची बोला किती हो? हा, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये. माल चांगला आहे. 24 रुपये लाल झालेली आहे. 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30, 30 रुपये किलो, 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 30 रुपये किलो मिरची, 30 रुपये किलो. बोलायचं 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. नाही चालत. हे ज्याला लागेल त्याला दे रे. 30, 21, 22, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 35, 36, 40, 41, 42, 43, 50, 50 रुपये किलो, 51, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये किलो, 56 रुपये किलो, 60 रुपये किलो, 61 रुपये किलो, 61 रुपये, 61 रुपये मांडरे कुत्तरवाडी. किती मांडे? 2 25 रुपये किलो निवाऱ्यात, 30 रुपये किलो निवाऱ्यात, 30 रुपये किलो. हे बघ, 30 रुपये किलो, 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 30 रुपये, 30 रुपये. बोलायचं कोणला? 30 रुपये बोलायचं कोणला? 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये माले, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. 2 किलो सोडितो ना. 30 रुपये किलो, 30 रुपये. 3 किलो सूट कर रे. 30 रुपये किलो. बोला किती म्हणजे?
51 ठेव.
हा, 30 रुपये, 40 रुपये, 50, 51, 55, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67, 68, 68, 69, 70, दोन तीन ठिकाणी, 71, 72, 72, 73, 75, 75 रुपये, 76 रुपये, 76, 76 रुपये किलो लिंबू, 76, 77, 78, 80 रुपये किलो लिंबू, 80, 80 रुपये, 80 रुपये किलो लिंबू, 80 रुपये, 80, 80 रुपये जाऊन देऊ. 80 रुपये, 80 रुपये. घोडेगाव भैया कर रे.
तीन नाही पाहिजे.
किलो 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये. माल चांगला आहे. अरे 22, माल चांगला आहे. 22 रुपये, 22 रुपये किलो, 22, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. उद्या घे माग एक आन्सर माग. हा, 22 रुपये टाऊकच आहे तुम्हाला. चला, हे आन्सर एक उचला आम्हाला.
व्हायरल करून टाका यांना. ते हस ना जरा. काय भाव आहे मिरची?
मिरची 40.
40. काय भाव आहे?
40, 40.
ओके.
दोन गेले त्याला.
हा.
यवतमाळ आहे काय?